तर नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या लॉगमध्ये तुम्हाला आम्ही घराचं काम दाखवतो, का कितीपर्यंत काम केलं आहे, केवढं झालं आहे, काय सगळं दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. तर हे पाहू शकता तुम्ही, हा पोर्च आहे आपला. हे पोर्चचा एक कॉलम आहे आणि इकडं दुसरा कॉलम आहे. नंतर हे मेन एंट्री आहे घराची, लगेच दाखवतो. एंट्री केल्यानंतर लगेच हा हॉल आहे. हॉलमध्ये एंट्री झाली, हे हॉल आहे, अजून काम चालू आहे, म्हणजे लेंडरपर्यंत काम आलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. इकडे हे खिडकी आहे, नंतर ती पण खिडकी, दोन खिडकी आहेत. हे मोठा आपला हॉल आहे, जवळपास भरपूर मोठा हॉल आहे. नंतर इथून पुढं आल्यानंतर तुम्हाला सांगतो, हा ओपन स्पेस ठेवलेला आहे आपण. तुम्ही पाहिलं असेल काही काही जे साऊथचे घरं राहतात, मध्ये असं कौलारू टाईप राहतं, मध्ये ते तुळस वगैरे राहते, तशी राहतं. तसं एक आपण एवढा एवढा स्पेस आहे ना, हा ओपन ठेवलेला आहे. इथून मग नंतर वरून बघू आपण, ट्रान्सपरंट पत्रे टाकू किंवा ओपन ठेवू असंच. नंतर हे असं थोडा थोडा पॅसेज ठेवलेला आहे हा चालायला, हा हा असं चौकून इकडं सगळ्या बाजूने. नंतर इकडं हा आल्यानंतर आपलं पहिलं बेड आहे इकडचा, पाहू शकता. म्हणजे अजून काम चालू आहे पण दाखवतोय तुम्हाला. नंतर इथं एक खिडकी आहे, हा खिडकी आहे. नंतर इथून हे गेल्यानंतर हे पुढं अटॅच बाथरूम आहे, अटॅच बाथरूम केलेले आहे. अटॅच मग त्यामध्ये 2 in 1 आहे, म्हणजे <clears throat> आंघोळीला पण आणि वॉशरूमसाठी असं 2 in 1 common bathroom केलेलं आहे. तिथून आल्यानंतर पाहू शकता, मस्त आहे. ही किती रूम आहे आपली? ही आहे जवळपास 13 बाय 10ची आहे. ही 13 बाय 10ची बेड आहे. ओके, हे 13 बाय 10चं बेड आहे. सेम आणि सेम कॉपी इकडं तशीच आहे. हा पण बेड 13 बाय 10चा पुढचा. आणि नंतर इकडं दाखवतो पुढचे दोन सेम बेड. हे इकडचा हा बेड आणि हा बेड पण सेम आहेत. असे चार बेड आहेत. हा 10 बाय 12चा आहे, सॉरी, 10 बाय 11.5चा आहे. हा असा एवढा पाहू शकता आपण. इथं जिना टाकायचा आहे मागच्या साईडने. आणि हे एक बाथरूम आहे, सेम कॉपी आहे. किचन दाखवतो तुम्हाला, किचन नसेल बघितलं तर हे किचन आहे. किचन पाहू शकता.